नमस्कार मित्रांनो, bmc म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये निरीक्षक पदाच्या एकूण एकशे अठ्याहत्तर जागा निघालेल्या होत्या आणि ही पदभरती निघालेली होती सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी आणि कार्यकारी सहाय्यक या पदाच्या एकूण अठराशे शेहेचाळीस जागा निघालेल्या होत्या. ही भरती निघालेली होती चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे ही भरती निघून जवळपास सहा महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटलेला आहे दोन्ही पदांसाठी. तर मित्रांनो, या परीक्षेचे निकाल संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेले आहेत, परंतु अद्याप अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली नाही. तर याच संदर्भात आपण आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून bmc कार्यालयाचा जो नंबर आहे आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, या नंबरवर कॉल करून विचारायचे आहे की सदरील पदाचे निकाल म्हणजे अंतिम निवड यादी कधी लागणार आहे, वेटिंग लिस्ट कधी लागणार आहे, या संदर्भात आपणच प्रयत्न करायला हवे. मित्रांनो, आपण परीक्षा दिली आहे, आपल्यासाठी दुसरा कोणी प्रयत्न करेल या आशेवर न राहता आपण स्वतः प्रयत्न करायचे आहेत आणि विचारणा करायची आहे. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पीडीएफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.